श्री वेताळेश्वर शिक्षण संस्था संचालित Latur college of physiotherapy,
Pharmacy, science, nursing,
BCA आणि ITI
आणि Rajiv Gandhi institute of polytechnic, Latur.
या सर्व कोर्सेसमध्ये 2024-25 करता प्रवेश सुरू.
11वी 12वी नंतर physiotherapy,
GNM nursing, BCA, B pharmacy आणि 10वी नंतर पॉलिटेक्निक मध्ये artificial intelligence, computer, electrical, civil.
D pharmacy, M pharmacy IT, mechanical, 11वी 12वी junior science कॉलेजमध्ये नीट आणि JEE ची तयारी.
अशा वर्गांमध्ये प्रवेश घेण्यासाठी संपर्क करा 940 389 0372.
9860777105.
पत्ता SVSS educational campus, Basaveshwar Chowk, Katpur road, Latur.
Latur शहराच्या पूर्व भागातील विजयनगर एसओएस जवळील दलित वसाहत असून म्हाडा अंतर्गत नगरपरिषद अस्तित्वात असताना घरे बांधून दिली होती. परंतु सहाच महिन्यामध्ये घराला तडे जाऊन काही घर पडायला सुरुवात झाली होती. ही बाब नगरपालिका, महानगरपालिका प्रशासनास जाणीव करून दिली होती. अनेक वेळा लातूर महानगरपालिका प्रशासन, आयुक्त प्रशासक यांना निवेदन देऊन उपोषण केले. आजवर लातूर महानगरपालिका प्रशासनाला जाग न आल्याने आज दिनांक 24 जून 2024 रोजी लातूर महानगरपालिकेच्या समोर येथील नागरिकासमवेत उपोषण आंदोलन चालू करण्यात आले. विजयनगर येथील नागरी निवासी समस्या सोडण्याचे अनेक वेळा निवेदन आंदोलन करून मनपा प्रशासन, जिल्हाधिकारी, मुख्यमंत्री यांच्यापर्यंत निवेदन देऊन ही न्याय मिळाला नाही. लातूर मनपा प्रशासन हे स्ट्रक्चर ऑडिट आल्यानंतरच पूर्तता करू म्हणून टाळाटाळ करीत असले तरी शासनातर्फेच म्हाडा अंतर्गतच विजयनगरमध्ये घरी बांधून देण्यात आले होते.
माझं नाव हिराबाई आहे. आम्ही घरासाठी चकरा मारता, आम्हाला जर बारीलाच म्हणते तर करताव करताव, करत नाही तर कामं काय नाही. सारखं आमच्या मागं आमचे घरं गळायलेत, पडायला लागलेत, पाणी घरांनी सासायला लागले. आमचे कोणच बघाना झालं. आता आम्ही इथं आलो, उपोषण करायला लागलो. त्यांनी यावं, आमची मागणी पुरी करावा आणि जावं. आमचं एवढं म्हणणं आहे, त्यांनी यावं सगळ्यांनी आणि आम्हाला बोलावा आणि जावं.